साठी उपस्थित असलेले बालाजी ग्रुपचे आदरणीय मनीषकर जनरल मॅनेजर साहेब, Kakasaheb Gaikwad vice president Balaji group, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय निलेश दादा, ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे, जे खास करून कोल्हापूरहून आलेले आहेत त्या डॉक्टर शिंदेताई, राजू दादा, अनिल दादा, सचिन दादा, नाना भाऊ, मुकुंद भाऊ, शिवराज भाऊ, डॉक्टर साहेब, गोपाल दादा, P M Patil sir, D O Nana, Ramesh Appa, Raju दादा, मोती आप्पा, ब्रिजलाल भाऊ, पप्पू, त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय व्यासपीठ सगळं म्हणजे बरेच व्यासपीठ पूर्ण पॅक भरलेलं आहे. समोर बसलेल्या माझ्या गावात विविध गावातून आलेले सगळे सरपंच, समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि लाडक्या बहिणींनो, खरं म्हणायला गेलं तर या कार्यक्रमाची वेळ ही तीन वाजेची होती आणि त्याच्यामध्ये ताईंचं मूळ मार्गदर्शन आहे, त्यामुळे आपण नेहमी आपल्याशी बोलत असतो. माझ्या पूर्वी आदरणीय सचिन सजा या ठिकाणी जिल्हा प्रमुखांनी आणि प्रतापनी सगळ्या विस्तृत माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सायकल म्हणजे माझा सुद्धा आवडीचा विषय आहे.
मोबाईल साईडला
मला आठवतं की मी एक वेळेस वाणी बाबाची सायकल भाड्याने घेतली आणि तेव्हा आठाने त्रास होता, आठाने तास, आणि मी एक तास फिरवली, बोली होती अर्ध्या तासाची.
थोडं असं साईडला.
मी चाराने चाराने देण्याच्या ऐवजी आठाने देण्याच्या ऐवजी चारानेच दिले. त्यांनी माझ्या वडिलांजवळ सांगितलं, असं बदललं माझ्या बापाने. तर अजूनही ती ती गोष्ट मला आठवते. तो मार खाणारा गुलाबराव आज माझ्या बहिणींना सायकल देतो, ही सगळ्यात आनंदाची बाब माझ्या जीवनामध्ये आहे. मला आठवतं की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये मी आम्ही वाढलो. बाळासाहेब भाषणामध्ये सांगायचे आणि ती गोष्ट ज्या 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 गोष्टी बाळासाहेबांनी त्या काळामध्ये म्हटल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आज पूर्ण होत आहेत. बाळासाहेब सांगायचे की एक वेळ असा येईल की पाण्यावरून युद्ध होईल. आज आपण बघतोय वीस रुपयाची बिसलरी पितोय. बाळासाहेब असं सांगायचे की मुलींनो, महिलांनो, एक विचार करा, तुम्हाला फक्त पर्समध्ये लिपस्टिक आणि कंगवा ठेवण्याची आणि पावडरचा डबा ठेवण्याची गरज राहणार नाही पुढच्या काळात, तर तुम्हाला वेळ पडला तर आपल्या पर्समध्ये मिरचीची पूड आणि चाकू ठेवावा लागेल.
आणि आता सध्याचं वातावरण जर आपण पाहिलं तर हे वातावरण आता मुलींच्या बाबतीमध्ये जो एक विचार काही नराधमांच्या डोक्यामध्ये घुसला आहे, तर माझ्या रणरागिणींना मी हे सांगण्यासाठी आलोय की आता तुम्हाला मजबूत राहावं लागेल. आम्ही जीपीएस ग्रुप जे चालवतो, जीपीएस मध्ये आम्ही एक सिस्टीम बसवली आहे. मुलगी शाळेमध्ये आल्यानंतर तिने थंब दिल्यानंतर तिच्या बापाच्या मोबाईलवर मेसेज जातो की माझी पोट्टी शाळेमध्ये आली. जेव्हा तू शाळेतून जाते आणि थंब करते तेव्हा माहीत पडतं की पोरगी शाळेतून निघाली. सध्या मुलांची काळजी घेण्यापेक्षा मुलींची काळजी घेण्याची अत्यावश्यक गरज आहे. आता बरेच लोक, राजकारणी लोक आता माझ्यावर टीका करतात आणि मी त्या राजकारण्यांना घाबरत नाही. अरे मी सायकल देतो, तुम्ही टायर तर देऊन बघा, नुसतं बोलण्यात काय अर्थ आहे. आम्ही जे करतोय ते लोकांकरता करतोय, देण्याची दानत आहे म्हणून करतोय. साखरचं पोतं प्रत्येककडे आहे, पण साखर खाण्याची इच्छा नाही तर साखरेच्या पोत्याला करायचं काय? आम्ही जे जे उपक्रम केले मागच्या वेळेस, आम्ही दरवर्षी आम्ही मुलांना पास झाल्यानंतर बक्षीस देतो, हे आमची सिस्टीम आहे. अपंग मुलांना, माणसांना आम्ही सायकल दिली, आम्हाला वाटलं आम्ही ते केलं. भजनी मंडळाला आम्हाला साहित्य द्यायचं आम्ही दिलं, पंढरपूरला न्यायचं आम्ही पंढरपूरला नेलं. मग त्यांनी एक नवीन फंडा काढला की हे मतदानाकरता करताय. ठीक आहे ना, मतदानाकरता करतो असं समजा तुम्ही. तुम्ही का नाही केलं रे बाबा हो? तुम्हाला करायला कोणी अडवलं होतं? हा, पण करायची दानत आहे तुमची. तुमचं तर काय दहा बाय दहाची खोली, बाब्या बाब्याची बाली, एवढं तुमचं काम आहे, आमचं एवढं काम नाही. आमचा परिवार हा जळगाव ग्रामीण मतदारसंघ आहे, हा परिवाराशी आमचं नातं आहे. जरा तांड्यावर जन्म घेऊन बघा, मग समजेल तुम्हाला तांड्यामधला गरीब कसा राहतो. जरा बौद्ध वाड्यामध्ये जन्म घेऊन बघा, मग समजेल तुम्हाला काय माणूस राहतो. कोळीवाड्यामध्ये जन्म घ्या, भिल्ल समाजात जन्म घ्या किंवा पाटील समाजाच्या गरीबाच्या घरी जन्म घ्या, तेव्हा तुम्हाला समजेल गरिबी काय असते. गुलाबरावांना गरिबी पाहिलेली आहे, चटणीवर पाणी खाल्लेला हा गुलाबराव आपल्याशी बोलतोय. त्यामुळे जे प्रारब्धात असेल ते होईल. देगा भगवान तो छप्पर फाड के देगा, ते कोणाची सांगायची गरज नाही आहे. आणि विरोधकांना फक्त टीका केल्याशिवाय काही येत नाही. हा मंडप माझा कधीच खाली गेला नाही, आपण बघताय. आज सगळे कदा पदाधिकारी बसले, जीपीएस ग्रुप पासून शिवसेनेचे सगळे पदाधिकारी बसले इथे. माझा मंडप मंडप कधीच खाली गेला नाही, हा वर्षापासून पडलाय असा. किती कार्यक्रम झाले असतील या मंडपामध्ये. आम्ही फक्त रटर, रोड, गटर, वॉटर आणि मीटरच बघायचं काय? नाही, दुसरं काही नाही बघायचं. रस्ता तर करतोच आमदार, गटारी करतो, विहिरी करतो, पाण्याची योजना करतो, पण हे जे समाजाकरता लागणारं मटेरियल आहे, ही करण्याची आपली सुद्धा इच्छा आहे ना, हे का आपण करू नये? आणि ते आम्ही करतोय. हे गुलाबराव पाटील खिशातून नाही करत आहे. अरे मंत्री है तो जरा मंत्री जैसा काम करना चाहिए ना भाई साहब. हे बालाजी ग्रुप आहे, जय बालाजी. हा, बालाजी किती श्रीमंत माणूस आहे तुम्हाला माहित नाही का? हमने इनको पटाया, इन पे जरा प्यार किया, I love you म्हणलं आम्ही त्यांना. आणि त्यांना म्हणलं बाबा आमच्या मुलींना तुम्ही सायकली द्या. हे मंत्रिपदाचा फायदा आहे. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही काही सायकल द्या. आम्ही पण आमच्या पैशातून घेतल्या काही दोन तीनशे सायकली आम्ही आमच्या पैशातून घेतल्या, पण हजार सायकलीच्या वरती आम्ही त्यांना पटवलं. एक सायकल कितीची साहेब? पंधरा हजार. बोला आता पंधरा हजारची सायकल आहे, दोन कोटीच्या सायकली आहे. जोक आहे का हा? हे गुलाबराव पाटलांनी खिशातून नाही आणलं, पण आणण्याची बी जरा लागतीये ना. तुम्ही बी मंत्री होते चार चार वर्ष, सायकल तर काय नोजल बी आणलं नाही साधं पंपाचं. हा? मागे आम्ही अपंगांना सायकली दिल्या, गुलाबराव पाटलांना खिशातून नाही दिल्या, पटाया हमने, पटवावं लागते. आणि ते पटवून घेतलं आणि तुम्हाला दिलं. भजनी साहित्य आम्ही स्वतः केलं, भजनी साहित्य आम्ही स्वतः केलं. पासष्ट लाख रुपयाचं भजनी साहित्य वाटलं आम्ही. हा, वह्या आम्ही दरवर्षी वाटतो, त्या घरून वाटतो आम्ही. पस्तीस लाख रुपयाच्या वह्या आम्ही दरवर्षी शाळेमध्ये जाऊन देतो. आले की नाही वह्या? कोणत्याही जिल्हा परिषदच्या शाळेच्या मुलीला विचारा, आमच्या वह्या पोचल्या आहेत. हे काय आम्ही आजपासून करतोय असं नाहीये. वह्यांचा कार्यक्रम आमचा पंधरा वर्षापासून आहे. आणि मी नेहमी सांगतो की पाणी वाहतं ठेवावं, डास होत नाही, मच्छर होत नाही. पाणी जर साठवून ठेवलं तर डेंग्यू होते, डॉक्टरना बिल भरावं लागते. अनाथ अनाथ मुलांना आपण दप्तर दिलं, किती मुलांना दिलं माहित आहे? अकराशे मुलांना दिलं आणि त्यांना पूर्ण शिक्षणाची जी व्यवस्था लागणार आहे ते करण्याचं काम केलं. दरवर्षी मी जी मुलगी तालुक्यात पहिली येते तिला स्कूटी गाडी देतो. हे का आजपासून करतोय? हे आजपासून नाही करत आहे. जी पोट्टी धरणगाव तालुक्यामध्ये पहिली येते त्या मुलीला आम्ही दरवर्षी एक स्कूटी गाडी देतो. एक पोरगी अशी होती मागच्या वर्षी की ती एकदम गरीब, ती म्हणली दादा मला सायकल स्कूटी नको. मग आम्ही काय केलं, तिला कॅश दिलं, तिच्या नावावर पैसे ठेवले. तिने मला आता लग्नाची पत्रिका दिली होती. किती मजा असेल माझ्या जीवनातला, केवढा मोठा प्रसंग येतो. हा, अरे कपाळ करंट्यावर तुम्हाला करता नाही आलं तर आम्ही काय करणार तिथं? हा, तुम्हाला नाही करता आलं तर आम्हाला काय करता? तुम्हाला फक्त मजूर फेडरेशनचं कमिशन घेता येतं, बाकी दुसरं काही करता येत नाही. ते कमिशन मधून वाटणं बाबा, थोडंसं वाटणं. दोन हजारची पावती फाडतो, चार वेळेस मोबाईलवर व्हॉट्सअपवर टाकतो. अरे आम्ही कोपऱ्यात काय देऊन टाकतो तुला माहित पण नाही, सूद बी नाही देऊन.
सांगायचा अर्थ असा आहे की हे जे केलं आणि इथं काय पक्षाचं नाही, इथं काय पक्षाचा विचारच नाही. आम्ही काय विचारलं का काँग्रेसवाल्याची पोरगी देऊ नको सायकल, हा ही पोरगी राष्ट्रवादीच्या विचाराची, हिला सायकल देऊ नको, ही कोणाची नातेवाईक आहे हिला सायकल देऊ नको. आम्ही यादी सुद्धा बीओकडनं मागवली. आर्थिक मजबूत एखादी पोरगी असेल तर कदाचित तिचं नाव एखाद्या वेळेस आलंही नसेल, पण आम्ही आर्थिक निकष सुद्धा काही प्रमाणामध्ये लावण्याचा प्रयत्न केला. शिक्षणात आणि सुधारण्याची वेळ बचत करण्याचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि आज बघा ना आमच्या मुलीच्या चेहऱ्यावर केवढा आनंद आहे, केवढा आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावर. तुम्हाला भाव आहे बेटा, पुढे तुम्हालाच भाव आहे. हे पोरं सगळे ढबू आहे, म्हणजे सगळेच नाही, नाही तर ते रागवतील, पण सगळ्या मला बघा, मला एकच मुलगी आहे, पण माझी मुलगी हा हा प्रताप विकी विकी माझी काळजी तेवढी घेत नाही तेवढी माझी मुलगी माझी काळजी घेते. ज्याला मुलगी नाही तो माणूस म्हणजे सॉरी माफी मागतो, ज्याला मुलगी नाही त्याला विचारा काय, मुलगी पाहिजे माणसाला. मुलगी ही आईचं रूप आहे, मुलगी ही बहिणीचं रूप आहे, मुलगी ही देवीचं रूप आहे. पण काही नराधम जे काम करताय ना, तर समाजाच्या माझ्या सगळ्या बांधवांना सांगेल मी, एक वेळेस तुम्ही शेतीवर थोडं कमी लक्ष करा, एक वेळेस तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या मुलाकडे थोडं लक्ष कमी करा, पण आमच्या मुलीकडे लक्ष देण्याची गरज मायबापो हात जोडून सांगतोय तुमची आहे. किती घाण घाण प्रकार चालले आपल्या गोंडगावला, प्रकार किती घाण झाला आपण पाहिला, किती भयानक प्रकार झालाय. ते ह्या मुलींकडे आपण सगळ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. या मुलींमध्ये स्किल आहे, अभ्यास करण्याची ताकद आहे आणि त्यांना सपोर्ट मिळावा म्हणून आम्ही वेळेची बचत आणि तिने जास्त अभ्यास करावा याच्याकरता हा प्रयोग केलेला आहे. सायकल चालवण्याने उत्तम व्यायाम होत असतो. आमची इच्छा आहे सायकल चालवायची. मी माझ्या रूममध्ये ती सायकल बसवली, ती नकली सायकल. पोट काही कमी होत नाही झालं तरी परिस्थिती आहे. म्हणजे रमेश आप्पा बघा माझ्यापेक्षा तरुण वाटतं अजून बी. आता पप्प्याचं माझ्यासारखंच आहे, काय आहे. हा, आमचे भानू आप्पा आले नाही तर त्यांचं व्यायामचे शरीर आणि ते बघण्यासारखं आहे. पी एम पाटील सर जसे जसे सोट आहे, निलेश दादांकडे मी पाहतो तसेच आहे, पण आमचं हे तबार कमी होत नाही. तर सांगायचा अर्थ असा आहे की उद्याच्या दिवशी सगळं सदृढ असावं, मुली सदृढ असाव्या आणि शिक्षणामध्ये त्यांचा लय वाढत राहावा याच्याकरता हा उपक्रम केलेला आहे. जास्त वेळ काही मी आपल्या या निमित्ताने घेणार नाही, पण तुम्ही एवढ्या संख्येने आलात, ही संख्या काही कमी नाही आहे. आम्हाला वाटलं होतं दोन चारशे मुली येतील, नंतर कोणी सायकल घ्यायला येईल, पण जवळपास पाचशेच्या वरती मुली सायकल घ्यायला आल्या. केवढा त्यांच्या मनामध्ये आनंद आहे. त्यांच्याकरता ही सायकल नाही आहे, त्यांच्याकरता ही विमानाची वारी आहे.
तुम्ही काळजी करू नका. नुसतं आज मतलब आहे म्हणून काही लोक बोलत असतील तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. हे सरकार पण तुमच्या मागे उभं आहे. केलंय माझ्या एकनाथराव शिंदे साहेबांनी, केलंय आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी, केलं नाही केलंय. अर्ध तिकीट दिलं, अशी बसली माझी एसटीत बहीण. काय बा नवरा पण सांगतो जा तू बाजारात, का बरं दोन भाज्या जास्त येतील. एकनाथ शिंदेने केलं दाढीवाल्यांना. साधे तो बी दाढीवाले, नरेंद्र मोदी दाढीवाले, गुलाबराव दाढीवाले, लाईन लगी है सब. एवढ्यावर आम्ही थांबलो नाही, तेवढ्यावर नाही थांबलो. जी मुलगी जन्माला येईल तिच्या नावावर पहिल्या वर्षी पाच हजार, दुसऱ्या वर्षी सहा हजार, पाचव्या ती अठरा वर्षाची होईल तिच्या नावावर एक लाख एक हजार ठेवण्याची योजना आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी केली. त्याच्यावर नाही थांबले. देशामधलं हे, जगामधलं हे एकमेव राज्य आहे सचिन दादा की इथं मुलींना मोफत देण्याचा निर्णय जर कोणी घेतला असेल तो एकनाथराव शिंदे दाढीवाल्यांना घेतला आहे. लाडक्या बहिणीचा निर्णय आताच झाला. लय बोलायचे लोक येणार नाही हो, खोटं सांगणार त्या काल देतील त्या, आणि आले पैसे. काय सांगू एवढे फोन मग भाऊ आले पैसे, तू देऊ नको, तू नवराला देजो नको, एक घ्याला देजो नको, तुला पैसा आहेत अख्खा. डायरेक्ट दोन हप्ते आले, दोन हप्ते. आता ऑक्टोबर मध्ये आणखी दोन हप्ते येत आहे. आता यांनी नवीन फंडा काढलाय, कशाला हो, इलेक्शन झालं का बंद होईल. हा तू येतो तर देखाल. म्हणजे हे यांनी काही केलं नाही. अरे अडीच वर्षामध्ये माझ्यापेक्षा राजकारणामध्ये ज्येष्ठ लोक बसले आहेत. इथे साहेबराव दादा बसले, वयाने माझ्यापेक्षा जास्त, रमेश आप्पा बसले. यांना विचारा, हे सुरेश दादांचे उजवे डावे लोक आहे, ब्रिजलाल भाऊ आहे. दोन वर्षामध्ये तेरा वेळेस मुख्यमंत्री एका जिल्ह्यात येतो का? एकच मुख्यमंत्री आहे की तेरा वेळेस जळगाव जिल्ह्यामध्ये आला, त्याचं नाव एकनाथराव शिंदे आहे. का खाली येतील का पाशीन पैसा? अरे उन्हात ना रे, उन्हात ले चेक ले ले तू. हा सोयाबीनला येणार नाही, येत आहे पैसे, पीक विम्याचे पैसे. तीन लाख लोक पंढरपूरमध्ये जास्त होते का? बहिणी जास्त होत्या. पासष्ट वर्षाचा म्हातारा म्हातारी दोन्हीने पाचशे घेतले तरी काय झालं, मस्त गप्पा मारत गेले पासष्टाव्या मध्ये. चलो पांडुरंग के दरवाजे जाएंगे, गरीब देवाच्या घरी जाऊ. हे जे करण्याचं काम आणि ही जी दानत आहे ती माझ्या नेत्यामध्ये आहे आणि तेच गुण आमच्या डोक्यामध्ये आहे. जसं पाणी पर्क्युलेशन होतं तसं ते वाहत राहतं, तसं आमचे एकनाथराव शिंदे हे स्रोत आहे की तिथून आमचा उगम झाला आहे. त्यामुळे आम्ही त्यांचं काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो. आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो आणि बहिणींना सांगतो, पगार बंद होणार नाही. उलट शिंदे साहेबांचं सरकार आलं तर दीडचे तीन हजार करण्याची ताकद आपल्या मुख्यमंत्र्यांनी ठेवलेली आहे.
त्यामुळे कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका. आपण आपल्या विचारानं पुढे चालण्याचा प्रयत्न करा. आणि माझ्या मुलींना खूप शिका. या तेराशे मुलींमध्ये जरी पन्नास मुली पी एस आय झाल्या, दहा मुली तहसीलदार झाल्या, दोन मुली कलेक्टर झाल्या तरी गुलाबराव पाटलाचं स्वप्न साकार झालं असं मी मानणारा कार्यकर्ता आहे. परमेश्वर तुम्हाला खूप खूप यश देवो अशी देवाच्या चरणी प्रार्थना. लोक बोलण्याची मानसिकता होती आणि त्यांनी बोलू द्यायला पाहिजे.